सोमवार 16 डिसेंबर दुपारचे 4:45 वाजलेले होते. स्टेशनवर शेकडो नागरिक उभे होते, मात्र त्या नागरिकांमध्ये एकही मर्द नव्हता का? असाच काही प्रकार घाटकोपर येथे घडलेला आहे. खरं तर AC local CSTवरून कल्याणला जाणारी 4 वाजून 11 मिनिटांनी CSTवरून सुटणारी लोकल कल्याणसाठी AC local धावत होते. तो 4:45 वाजण्याचा प्रसंग असावा. घाटकोपरमध्ये AC local थांबते आणि त्या डब्यामध्ये अनेक महिला भगिनीची अक्षरशः गर्दी असते आणि या गर्दीचा फायदा घेत एक मनोरुग्ण होता की नशेडी होता हे मात्र माहिती नाही. एक पुरुष चक्क लोकलच्या डब्यासमोर आपले सर्व कपडे उतरतो व त्या महिलांच्या डब्यांमध्ये जाऊन घुसतो. काही सेकंद ट्रेन खरं तर स्टेशनमध्ये, प्रत्येक स्टेशनमध्ये थांबते आणि या काही सेकंदांमध्ये लाखो नागरिक खाली उतरता आणि तिथे चढता. मात्र हा नग्न अवस्थेत असणारा पुरुष जेव्हा लोकलमध्ये जात होता त्या घाटकोपर परिसरातील घाटकोपरच्या त्या प्लॅटफॉर्मवर शेकडो नागरिक होते, मात्र त्यात एकही मर्द नव्हता की त्या मनोरुग्णाला जाऊन त्यांनी फटके देऊन ट्रेनमधून थांबवलं असतं. मात्र असा काही प्रकार झाला नाही. सर्वांनी अक्षरशः बघ्याची भूमिका घेतली. त्यामुळे या मर्दांना अक्षरशः शक्का म्हणायचं की काय, अशी परिस्थिती मुंबईकरांवर आलेली आहे. कारण ज्या महिला डब्यांमध्ये गेले होते तिथे जवळपास आपण ही दृश्य बघू शकता, तिथे एकही पुरुष नव्हता. या महिला प्रचंड घाबरल्या होत्या, अक्षरशः आरडाओरड करत होता आणि त्याच प्लॅटफॉर्मच्या बाहेर अनेक पुरुष, शेकडो पुरुष तिथे उभे होते, मात्र एकानंही हिंमत दाखवली नाही. का त्यांच्या घरातली मुलगी, बहीण, त्यांची पत्नी जर त्या डब्यात असती तर ते धावून गेले नसते का? खरोखर मुंबईकरांसाठी अत्यंत शरमनाक गोष्ट म्हणता येईल. आपण बघू शकता किती घाणेरडा आणि धक्कादायक प्रकार आहे. कदाचित ती लोकल जर त्या स्टेशनवरून जर पुढे निघाली असती तर पुढचा 7 ते 8 मिनिटाचा प्रवास पुढील स्टेशन येईपर्यंत प्रवास या महिलांसाठी किती धोक्याचा असू शकतो याची आपण हे दृश्य बघितल्यानंतरच कल्पना येईल. त्यामुळे पुरुषांनो, आपल्या घरातल्या महिलेंवर जर कोणी अशा प्रकारचा प्रसंग घडत असेल आणि तरीही तुम्ही शांत बसाल किंवा त्यांच्या मदतीला धावून कोणी गेलं नाही तर तुम्हाला कसं वाटेल? त्यामुळे त्या क्षणाला तिथे जे नागरिक होते तुम्ही हातात अक्षरशः बांगड्या बांधा असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. आपण बघू शकता किती घाणेरडा प्रसंग होता. सुदैवाने त्या पुढील डब्यामध्येच TC होता आणि त्यांनी तो महिलांचा गोंगाट ऐकला आणि त्यांनी त्या पुरुषाला खाली उतरवलं. मात्र जो प्रकार झालेला आहे तो खरोखर अत्यंत निंदनीय आहे.
जेंट्सला बोलवा. टीसी, टीसी, आ जाओ, आ जाओ, टीसी आ जाओ, टीसी आ जाओ, टीसी आ जाओ. ए, उतरो, उतरो, उतारो.